दसऱ्याचं शिलांगण झालं तरी इनामदार वाड्यावर परतले नव्हते. वाड्यावर उदासीनतेची काळी छाया पसरली होती. ज्या घरात आनंदी आनंद असायचा तो सारं घर आज मुकमुकच होतं. मुलं बाळं नवीन कपडालत्ता लेऊनही बापुडवाणी वाटत होती. मासाहेब आपल्या कोठीतून सारं पाहत होत्या. नजर अधू झाली असली म्हणून काय झालं? चालत्या वाऱ्यावरून पक्ष्यांची चाहूल घ्यायची सवय होती त्यांना. सारी हयात असं जागं जागतं राहण्यात तर खर्ची झाली होती आणि म्हणून तर पुन्हा या वाड्यात ही रोषणाई झाली होती. मारवाड्या घरी गेलेली हंड्या झुंबरं येऊन दालनात झुलत होती. ओस पडलेल्या गोठ्यात 5 दुभत्या म्हशी आणि 5 ढवळ्या गायींची गर्दी झाली होती. माळावर बैलांचा राबता सुरू होता. एका अख्ख्या तपानंतर पुन्हा सारं वैभव इनामदारांच्या या वाड्यात अवतरलं होतं आणि मासाहेब भरून पावल्या होत्या. मासाहेबांनी काय पाहिलेलं नव्हतं. 40शी उलटलेले आजचे इनामदार अवघे वर्षाचे झाले नाहीत तोच त्यांच्या पापाजींनी या जगाचा निरोप घेतला होता. पण त्यापूर्वी त्यांनी या वाड्यातल्या कित्येक गोष्टींना बाहेरची वाट दाखवली होती. दुर्गाबाईची संगत कोणत्या कुमुहूर्तावर लागली होती कुणास ठाऊक, पण तिच्यापायी घरदार जसं धुवून टाकलं होतं. अन अखेर तिच्या पायीच जीव मुकला होता. कुण्या बाजिंद्यानं पोटात रामपुरी भोसकला होता. वाड्याच्या दारापर्यंत येण्यापुरताही अवसर सापडला नव्हता. मासाहेबांना दिसलं होतं ते आपल्या मालकाचं कलेवर. वाड्यावर एकच हल्लकल्लोळ उडाला होता. बारक्या इनामदारांना खांद्यावर घेऊन म्हातारे साळुंखे बाबा मासाहेबांजवळ आले आणि गदगदल्या आवाजात म्हणाले, वहिनीसाहेब, झाल्या गोष्टीवर पडदा पाडा. या पोरासाठी तरी आता या वतनवाडीची निगा राखली पाहिजे. झालं गेलं गंगेला मिळालं म्हणावं आणि पुन्हा उभारी धरावी. साळुंखे बाबांनी त्यावेळी खरी इनामदारी दाखवली. छोट्या इनामदारांचं वय ध्यानी घेऊन सगळे सोयरे लुटायला जमले होते. पण साळुंख्यांनी वेळोवेळी जाण दिली, जरब दाखवली, वहिनी साहेबांची पाठराखण केली. पाठच्या बहिणीला कुणी जपणार नाही एवढं जपलं. सगळ्याच बाजूंनी कुणाची कानाडोळा करून पाहायची मुळी हिंमतच नव्हती. बारक्या इनामदारांचं शिक्षण चालू झालं. ते BA झाले आणि बाबांनी डोळे मिटले. जणू आता आपली गरज सरली होती हे त्यांनी जाणलं. आप्पासाहेब BA व्हायच्या आधीच इनामदारी सावरली होती. वाड्यात लक्ष्मीची पावलं उमटत होती. शारदा वाड्यात आली तीच भरल्या मापाची. माप उलटवून आत आली आणि उलथवलेलं माप पुन्हा शिगोशिग भरलं. हळूहळू सारं गेलेलं परत आलं. दालनाला तेलपाणी मिळालं. रंगारी महिनाभर खपत होते. वाडा पुन्हा नव्या तेजानं उभा राहिला.
इनामदारीच्या खाशा बैठकीबरोबर आप्पासाहेबांच्या नव्या नवलाईच्या कोच खुर्च्या दालनात ठाण मांडून बसल्या. शारदेनं त्यावर रेशमांनी भरलेले रुमाल टाकले. ते सारं पाहून मासाहेबांचे डोळे निवले. बसल्या जागीच मासाहेबांनी आपले ते निवलेले डोळे टिपले. आता त्यातून गरम गरम आसवं ओघळत होती. लाडकी नात जवळपास नाही ना असं पाहून त्यांनी घशातला हुंदका बाहेर पडू दिला. आपल्या शालीच्या पदरात तोंड झाकून त्या एखाद्या लहान पोरासारख्या रडत राहिल्या. त्या कोठीत कोंडलेला तो हुंदका शारदेच्या कानी गेला. ती हातातलं काम टाकून कोठीत धावली. आपल्या सासूला असं रडताना तिनं कधीच पाहिलं नव्हतं. तिनं जवळ जाऊन हाक मारली, आत्यासाब, ऐकलंसा नाही? सुनेचा आवाज कानी पडताच महासाहेबांची मान एकदम ताठ झाली. त्यांनी शालीतला चेहरा कोरडा केला आणि विचारलं, तुम्ही का आलासा इथवर? सोवळे करायला शिधा दिला? दिला जी, पण आप्पासाहेब आले काय? या प्रश्नाला मात्र उत्तर नव्हतं. काय उत्तर द्यायचं? आले म्हणून की नाही म्हणून? दोन्ही सारखंच. आप्पासाहेब आले होते आणि लागलीच माघारी गेले होते. कुठं चालला, का चालला विचारण्याची सोय नव्हती, कारण उत्तर येणारच नव्हतं मुळी. कोणाशी बोलणंच टाकलं होतं त्यांनी. शारदेनं उत्तर दिलं नाही आणि महासाहेबांना सारा उलगडा झाला होता. आप्पासाहेब आले होते आणि महासाहेबांना न भेटताच परत फिरले होते. ते कुठं जाणार होते हे महासाहेबांना माहीत होतं. त्यांनी विचारलं, तिच्याकडेच गेले नव्ह का? जी नाही, तिकडे कसे जातील? त्या तर सध्या आपल्या बंगल्यावर राहायला गेल्या आहेत. कुठं म्हणतायसा? त्यांच्या बंगल्यावर, आपल्या घरी. आता घर आठवलं होय बयेला? मग हे कुठं आहेत? जी माहीत नाही, पण वाटतं कोटी तीर्थावर जाऊन बसले असावेत. तिकडे क्लबमध्ये जाऊन बसतात. काय ठेवलं आहे तिथं राम जाणे. त्या क्लबापायी तर सारं रामायण घडलं. कसं सरळ सुतासारखं चाललं होतं सगळं. आपण असा त्रागा करून काय भागणार आहे? आधीच तब्येत अंमळ. आली वणवा माझ्या तब्येतीला. जलमभर कष्ट उपसले ते हे पाहण्यासाठी काय? सोन्यासारखी पोरं, त्यांचा आज आवाजही कानी येईना. रंजीस आल्यागत झाली आहेत. शारदा काही न बोलता माघारी वळली. आपल्या सासूची ही व्यथा आपल्याला दूर करता येणार नाही हे तिला माहीत होतं. तिथं आणखी थांबण्यात अर्थ नव्हता. आपल्या सासूची व्यथा दूर करता येत नाही म्हणून रंजीस आलेल्या शारदेला स्वतःला का कमी जीवघेणी व्यथा होती? आप्पासाहेब कॉलेजात असतानाच त्यांचं या शारदेवर लक्ष गेलं होतं. त्यांच्या मामाची ही मुलगी जेमतेम मॅट्रिकपर्यंत गेलेली, पण आप्पासाहेबांच्या मनात भरली सोयरीक जमली. देण्याघेण्यासाठी अडवणूक झाली नाही, कारण कुणीच तसं त्यावेळी मातब्बर नव्हतं. इनामदारांचं वैभवही नव्हतं की शारदेच्या घरची पाटीलकीही तेजीत नव्हती.
पण त्याहीपेक्षा दोन्ही घरातली शान होती ती माणुसकीची. हळदीनं पिवळी झालेली शारदा मोहरून गेली होती ती आप्पासाहेबांच्या दर्शनानं. दिसागती गेलेली लक्ष्मी परत येत होती आणि मासाहेबांचा जीव हलका फुलका होत होता. अमलाक्काच्या जन्मानं त्या खुशीत आल्या होत्या. अमलाच्या मागून प्रताप आला आणि इनामदारांच्या दालनातील झुंबरं झगमगली. 4 पायलीचं वरण 16 पायलीचं पुरण शिजलं. मासाहेबांनी आपल्या नव्या इनामदारांच्या पायात सोन्याचे वाळे घातले. जमलेल्या सोयऱ्यांना त्या म्हणाल्या, आता आमचं सारं जीणं भरून पावलं. आता सुटलो या संसाराच्या जंजाळातून. आप्पासाहेब आणि शारदाबाई आता थोर झाल्या, ती सांभाळतील सगळा बोजा. त्यावेळी शारदेनं चटकन इवल्याशा प्रतापला मासाहेबांच्या मांडीवर ठेवलं आणि ती नम्रपणे म्हणाली, आम्ही सारा बोजा नीट सांभाळू, पण ही एवढी जोखीम आपण सांभाळावी म्हणजे झालं. सगळ्या बाया बापड्या या बोलण्यानं हसल्या होत्या. मनापासून त्यांनी आपल्या वहिनी साहेबांचं कौतुक केलं होतं. मासाहेबांनी कानशिलावर बोटं मोडून म्हटलं होतं, गुणाची लक्ष्मी ती माझी. अगं मीठ मोहरी तरी उतरा कुणी हिच्यावरून, दृष्ट लागायची माझ्या गुणवंतीला. सासूच्या त्या मायेच्या बोलानं शारदा हरखली होती. आपलं सुखाचं माप शिगोशिग भरल्याचं समाधान तिला झालं होतं. कुणीतरी खरंच तिच्यावरून मीठ मोहरी उतरली होती, दृष्ट काढली होती. पण तिच्या सुखाला दृष्ट लागलीच होती. इनामदार शिकलेले बहुश्रुत होते. गावाची वतनाची ते सुधारणा करीत होते. गाव त्यांचा झाला होता सर्वार्थानं. गावात शाळा झाली, तालीम झाली, आखाडा लाल मातीनं भरला आणि मग प्रतापच्या 5व्या वाढदिवसाला गावानं कॉलेजही काढलं. इनामदारांनी मोठा हिस्सा उचलला. कॉलेजचं नाव ठेवलं प्रताप कॉलेज. आणि इथूनच शारदेच्या संसारात व्यथा निर्माण झाली. कॉलेजला प्रोफेसर आले, प्रिन्सिपॉल आले, शिपाई आले आणि क्लार्कही आले. या साऱ्या घोळक्यात एक प्रोफेसरीणही आली. नवरा प्रोफेसर आणि त्यांच्याबरोबर हीही मराठी घेऊन MA झालेली, कथा कादंबऱ्या लिहायची आवड असलेली, थोडंफार नाव झालेली. आप्पासाहेबांनाही वाङ्मयाची आवड होती. केवढी तरी पुस्तकं कपाटात हारीनं लावून ठेवलेली. शारदेला ते कधी कधी म्हणत, तुम्ही ते नवं पुस्तक वाचून पहा, आवडेल तुम्हाला. पण शारदेला सवड नव्हती आणि आवडही नव्हती. ती ते पुस्तक उघडूनही पाहत नव्हती. तशी गरजच भासत नव्हती. ती आपल्या सुखात दंग होती. सुखाचा मंद वारा कधीमधी वावटळीच्या रूपानं पडझड करील असं वाटतच नव्हतं. पुष्कळ वेळा न वाटणाऱ्या गोष्टी घडून जातात. त्या घडत असतात त्यावेळी त्यांच्या परिणामाची जाणीव नसते आणि जाणीव येते त्यावेळी समजून येतं की आता फार उशीर झाला आहे. नको असणारं बांडगुळ पक्कं रुजलं आहे.
शारदेची तीच अवस्था झाली होती. एक दिवस ती दुपारी शेवया घालीत होती आणि इनामदारांची गाडी 4 माणसं घेऊन आली. त्यात एक देखणी बाई होती. पांढरी चंदेरी साडी, हातात सोन्याचे नाजूक बिलवर, कानात नाजूक चौफुल्ला. पाहताच शारदेला ती बाई आवडली. खानदानीचं तेज तिच्या देखण्या मुद्रेवर झळाळत असल्याचं पाहता क्षणी समजत होतं. इनामदारांनी साऱ्यांची ओळख करून दिली. जयाबाई मासाहेबांच्या पायाशी वाकल्या. मोठ्या नम्रपणानं शारदेलाही त्यांनी हात जोडून हसतमुखानं नमस्कार केला. शारदेनं हात धरून म्हटलं, तुम्ही इथं आलात याचा खरंच आम्हाला खूप आनंद झालाय. आज आमच्याकडेच राहा जेवायला. शारदेच्या या अगत्यानं जयाबाई भारून गेल्या. एकट्या जयाबाईंसाठी आणखी 4 जणांचा स्वयंपाक त्या दिवशी शिजला. इनामदारबाईंच्या आग्रहाची सर्वांनी तोंड भरून स्तुती केली. रात्री इनामदार म्हणाले, तुम्ही सर्वांना आज अगत्यानं मेजवानी दिलीत. आपल्या घराचा मान आज तुम्ही वाढवलात. बरं वाटलं आम्हाला. इनामदारांच्या या शब्दांनी शारदेलाही बरं वाटलं. जयाबाई मग अधूनमधून येत राहिल्या. इनामदार त्यांच्या लिहिण्याची, त्यांच्या बोलण्याची, त्यांच्या वागण्याची तारीफ करीत राहिले आणि जयाबाईच्या सौंदर्याशी मधूनच शारदेच्या रूपाची तुलना होत राहिली आणि इथूनच शारदेच्या मनात खंत निर्माण झाली. आपल्या पतीनं दुसऱ्या स्त्रीची स्तुती करावी याचं तिला दुःख होत राहिलं. आपली ही व्यथा तिनं एक दिवस इनामदारांच्या जवळ बोलून दाखवली. त्यावेळी ते हसले आणि म्हणाले, तुम्ही अगदी खुळे आहात. आमचं घरातलं लक्ष काही कमी झालं आहे काय? तरी पण अलीकडे आपल्या तोंडून सारखं त्यांचंच नाव ऐकायला मिळतं. आम्हाला काही वाटत नसेल काय? हे सारं आमच्या तोंडून निघतं म्हणून का केवळ आपला राग? ठीक आहे, यापुढं घरात मोकळेपणानं बोलणार नाही. पतीचं असलं बोलणं ऐकून शारदा कानकोंडी झाली. आपल्या तक्रारीचा परिणाम असा होईल याची तिला कल्पना नव्हती. आणि मग आप्पासाहेबांचं मन सांभाळण्यासाठी म्हणून तिनं मुद्दाम जयाबाईंना बोलावणं केलं. वरचेवर त्या घरी याव्यात असं काहीतरी कारण ती शोधत राहिली. जयाबाईंच्या वर्दळीत मासाहेब मात्र काहीशा कष्टी होत होत्या. त्यांनी अशा तऱ्हेनं व्यथा भोगली होती, पण ते त्यांचं दुःख उघडं तरी होतं. आपल्या सुनेला आपलं दुःख बोलून दाखवता येत नाही. जळणारं हृदय जळत ठेवून ओठावर हसू फुलवावं लागतंय आणि जयाबाईंचं आगत स्वागत करावं लागतंय हे त्यांना दिसत होतं. थोरले इनामदार दुर्गाबाईंच्या नादी लागले होते. तो सारा मामलाच राजरोस उघडा होता. सहानुभूतीचा ओघ मासाहेबांच्याकडे वाहत होता. पण आपली गुणी सून सारं मिटल्या तोंडी सोसते आहे, दुःखाचे कड आतल्या आत गिळते आहे हे त्या पाहत होत्या आणि खंतावत होत्या.
आप्पासाहेबांना काय आणि कसं सांगावं त्यांना कळत नव्हतं, कारण सारंच काही वेगळं होतं. ही म्हणे फक्त मैत्री होती, बुद्धीची भूक भागवणारी बौद्धिक मैत्री. त्याचा अर्थ मासाहेबांना कळत नव्हता. दिवसेंदिवस आप्पासाहेबांची ही बौद्धिक भूक वाढत होती. चर्चा, सहली, एकत्र जेवणं आणि पुढं राहणंही होत होतं. शारदेनं एकदा न बोलण्याचं व्रत घेतलं होतं. ते ती जिद्दीनं पाळत होती. होईल ते पाहत होती. जयाबाईंना अमलाच्या वाढदिवसाची म्हणून आप्पासाहेबांनी एक मेजवानी दिली, एकटीलाच. मासाहेबांनी विचारलं, हे काय, त्यांना एकट्यांनाच काय बोलावता? मालकासनी सांगावा द्या की, जोडीनं या म्हणावं. ते काय मेहून घालायचं आहे का? जयाबाई आमच्या मैत्रीण, आम्ही त्यांना आमंत्रण दिलंय, घोळ कशाला घालायचा? सगळं सुटसुटीत बरं. पण त्या रात्री एकल्या माघारी कशा जाणार? राहतील मुक्कामाला. मालकाशिवाय मुलं बाळं वाट नाही का पाहणार? त्यांची मुलं बाळं लहान नाहीत आणि मालक त्यांच्या व्यवहारात पडत नाही. दोघं शिकलेली आहेत, कमावती आहेत. यावर मासाहेब काही बोलल्या नाहीत, पण ती गोष्ट त्यांना खटकली एवढं खरं. शारदाबाईंनी खास केशरी पुलावाचा बेत केला होता. जयाबाईंनी नावाजून खाल्ला. वर म्हणाल्या, आमच्या घरी असा एखादा आचारी हवा बाई, फार त्रास होतो. पुलावा आम्ही केला, मालकांना आवडतो म्हणून. मालकांना का, आम्हालाही आवडलाच की. इतका सुरेख स्वयंपाक करणारी बाई घरात असणं म्हणजे खरंच लक आहे हं तुमचं आप्पासाहेब. त्या बाई नाहीत, मालकीण आहेत या घराच्या. इनामदारीचं वतन सांभाळतायत त्या. मासाहेब कोठीतून बोलल्या. चपराक बसल्यासारख्या जयाबाई गप्प बसल्या. इनामदारांचा गोरा चेहरा लाल लाल झाला. ते मासाहेबांना ऐकू जाईल अशा आवाजात बोलले, एक्सक्यूज हं जयाबाई, या अडाणी लोकांना मॅनर्स कमी असतात. पण जयाबाई नुसत्याच हसल्या. आप्पासाहेब भरून पावले. त्या रात्री त्यांचा मुक्काम वाड्यावर होता. लठ्ठ लठ्ठ पुस्तकं पुढ्यात घेऊन दोघं बोलत होती इंग्रजीतून. एखाद्या पुस्तकात दोघं एकदम एखादा मजकूर वाचीत त्यावेळी त्यांचे चेहरे एवढे जवळ येत की आपल्या कोठीतून पाहणाऱ्या शारदेच्या डोळ्यातून घळघळ आसवं सांडत. रात्री केव्हातरी 3च्या सुमारास इनामदार येऊन आपल्या पलंगावर लवंडले. शारदा जागीच होती. वाटत होतं जवळ जावं, सहाऱ्याचा जाब विचारावा, पण धीर झाला नाही. एक दिवस मात्र कहर झाला. जयाबाईसाठी म्हणून इनामदार गाडी घेऊन स्टेशनवर गेले तिला आणायला. असं कधी घडलं नव्हतं. इनामदार गाडी चालवत होते आणि ती मागं बसली होती ऐटीत. कुणीतरी येऊन मासाहेबांच्या कानी ती गोष्ट घातली. इनामदारांनी एका मास्तरणीसाठी असं ड्रायव्हरचं काम करावं याची मासाहेबांना चीड आली. मास्तरीण नाही तर काय, असेल शिकवत कॉलेजात, तरी पण मास्तरीनच.
इनामदारांच्या इतमामाला हे शोभणारं नव्हतं. मासाहेबांनी वेळी अर्धी भाकरी खाऊन दिवस काढले होते, पण इनामदारी वतनाची इज्जत राखली होती. आज आप्पासाहेबांनी आपल्या हातानं आपलं हसं करून घेतलं होतं. ऐकूनच मासाहेबांचा जीव तळमळला. शारदेजवळ तगमगून त्या बोलल्या. तिनं इनामदारांना चार शब्द सांगितले पाहिजेत अशी त्यांनी जरब दिली. रात्री शारदेनं तो विषय काढला. विचारलं, आज काय जयाबाईंना आणायला गेला होता? कुठं गेला होत्या त्या? मुंबईला, आपला थिसिस सबमिट करायला. मोठं काम होतं काय? तुम्हाला काय कळणार त्यात? तसं नाही, पण स्वतः गाडी घेऊन गेलात? हो, मुद्दामच गेलो. दमून भागून आल्या. शारदेच्या मनात अंगार पेटला. जीवाची लाही लाही झाली. न राहून तिनं विचारलं, दमून आल्या म्हणून मग पायचेपणीही झाली की काय? इनामदारांनी जळत्या दृष्टीनं शारदेला भाजून काढलं. ते म्हणाले, मूर्ख आहात. असू दे, पण आपली पत्नी आहे. ती कोण आपली म्हणून एवढी कळकळ बाळगावी आपण? ती कोण? ऐकायचं आहे? ती कोण नाही माझी. ती माझी मैत्रीण आहे. ती माझी आई आहे, पत्नी आहे, सर्व काही आहे. आमचं नातं असं जगाला समजणार नाही. जगाला न समजू दे, मला समजलंय एवढंच सांगते. मासाहेबांनी पुष्कळ दुःख भोगलंय, आणखी भोग वाट्याला येऊ नयेत, त्यांच्या आणि आमच्याही. यावर काहीही उत्तर न देता इनामदार निघून गेले. शारदा तळमळत राहिली. इनामदारांच्या वागण्यानं ताल सोडला. तसं त्यांना व्यसन कुठलंच नव्हतं, एका जयाबाई खेरीज. त्यांना आवडणारे पदार्थ डब्यात घेऊन इनामदार त्यांच्या घरी स्वतः डबा घेऊन जात. गाडी सदा जयाबाईंच्या तैनातीला असे. शहरातले सिनेमा नाटकं जोडीनं पाहणं, कॉलेजच्या कामासाठी म्हणून बरोबर गावाला जाणं, सारं काही राजरोज सुरू होतं. कुणी काही सांगायला गेलं तर इनामदार हसून उत्तर देत, आमच्या शुद्ध मैत्रीचा हे अडाणी लोक विपर्यास करतात झालं. प्लॅटॉनिक लव्ह त्यांना काय कळणार? ते खुद्द इनामदारांना तरी कळत होतं की नाही याची मासाहेबांना आणि शारदेला शंकाच होती. एक दिवस मासाहेबांनी कारकुनाहाती जयाबाईंच्या नवऱ्याला बोलावून घेतलं. त्याला या सर्व गोष्टींची कल्पना आहे का म्हणून विचारलं. यावर तो म्हणाला, मला सर्व माहीत आहे, पण हे सारं साहचर्य आहे. एवढी मोकळी मैत्री पाश्चात्य राष्ट्रात असते. मला काही त्यात गैर दिसत नाही. It's a simple thing. मासाहेबांनी कपाळावर हात लावला आणि त्याची बोळवण केली. या इंग्रजी बोलणाऱ्या पुरुषाचं तोंड बघू नये असं त्यांना वाटलं. त्या शारदेला म्हणाल्या, हे गाडं असं सरळ होणार नाही असं दिसतं आम्हाला. काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
आणि मासाहेबांनी काय केलं ते शारदेलाही कळलं नाही. पण जयाबाई हळूहळू दूर होत होत्या. आपण होऊन इनामदारांची तळमळ वाढत होती. त्यांचा स्वभाव चिडका तापट झाला होता. घरातलं लक्ष कमी होत होतं. शारदा सारं पाहत होती. जयाबाई संगतीत होत्या तोपर्यंत इनामदार थोडे तरी तिच्याकडे, शारदेकडे लक्ष देत होते. कधीमधी शारदेच्या गोष्टी ऐकत होते. जयाबाईंचं तोंड भरून कौतुक करण्यासाठी म्हणून तरी शारदेजवळ बसत होते, बोलत होते. पण आता सारंच वेगळं झालं होतं. इनामदार तासच्या तास खोलीत स्वतःला कोंडून घेऊन बसत होते. मुलांशी बोलणं चालणं कमी झालं होतं. एकटेच काहीतरी बोलत होते. शेतीची, वतनवाडीची सारी जोखीम एकट्या शारदेवर पडली होती. इनामदारांना कशातच रस उरला नव्हता. ते जणू कळाहीन झाले होते. आणि एक दिवस नको ती गोष्ट शारदेच्या ध्यानी आली. इनामदार असंबद्ध बोलतात, कुठंतरी एकटेच जातात, एकटेच बसतात. क्लबात गेले तरी ते स्वतःतच मशगूल असतात. शारदेला ब्रह्मांड आठवलं आणि मग मनाचा हिय्या करून ती जयाबाईकडे गेली. जयाबाई आपल्या नवऱ्याशी बोलत बसल्या होत्या प्रतिष्ठितपणानं. ते पाहूनच शारदेच्या मनाला असंख्य इंगळ्या डसल्या. शारदेनं आपल्या दातांवर दात आवळून धरले. ती तशीच त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिली. जयाबाईंनी तिच्याकडे पाहिलं आणि त्या नुसत्याच हसल्या. या असंही म्हणाल्या नाहीत. नवराच ओशाळल्या आवाजात बोलला, या बसा ना, सहजच आलात ना? इनामदारांच्या बायका अशा सहजच कुणाकडे जात येत नसतात. माझं यांच्याशी काम आहे. माझ्याशी काम? माझ्याबरोबर जरा बाहेर येणार? थोडं बोलायचं आहे. मला सध्या सवड नाही, सावकाशीनं या. काम महत्वाचं आहे जयाबाई, इनामदारांबद्दल. ओहो, त्या मॅडबद्दल काय बोलायचं? वाङ्मयाचा गंध नाही अन म्हणे हे साहित्यिक होणार होते. असं काही होता येत असतं तर मग काय हवं होतं? शारदा पुढचं ऐकायला क्षणभरही तिथं थांबलीच नाही. जे काय समजायचं ते ती समजून चुकली. या बाईच्या नादानं आपल्या पतीनं नको त्या गोष्टीचा ध्यास घेतला आणि अखेर स्वतः त्यात बुडून गेला. आता या दैवाला सामोरं जायचं आहे ते आपणालाच. आणि मग त्यानं आपला सारा नूरच पालटवला. इनामदारांना अखंड सोबत करता करता ती थकून जात होती. पण ते थकणं उरी बाळगून ती धावत होती. इनामदार घटकेत सावरत होते. घटकेत त्यांचा तोल जात होता. तोल गेला म्हणजे सारा वाडा हादरत होता. पोरं बाळं घाबरी होत होती. मासाहेब थरारत होत्या.
धीर सोडला नव्हता तो एकट्या शारदेनं. तिला धीर सोडून चालणारच नव्हतं. त्यावेळी मासाहेबांनी कोसळलेलं आभाळ खांद्यावर सावरलं होतं, जागच्या जागी रोखलं होतं. आता त्याला भगदाड पडत होतं. त्यावेळी मासाहेबांनी कोसळलेलं आभाळ खांद्यावर सावरलं होतं, जागच्या जागी रोखलं होतं. आता त्याला भगदाडं पडत होती. त्या मानानं पुष्कळच गोष्टी जागच्या जागी होत्या. आप्पासाहेब इनामदार मनानं खचले होते एवढंच. शारदेला सारं समजत होतं, उमजत होतं. आपला पती अपमानानं, अवहेलनेनं पिचला आहे. त्याचा तो स्वतःला विसरला आहे. त्याचं स्वत्व जागं केलं पाहिजे, जिद्दीनं जोपासलं पाहिजे. नवरात्राचे 9 दिवस जागरण झालं. रोज सव्वा शेराचा दिवा जळला. इनामदारांच्या वाड्यात उदे उदे अंबाबाईचा गजर झाला. पण या गजरात इनामदार मात्र जागे झाले नाहीत. नवमीला नैवेद्य झाला. पुरणाच्या पोळ्यांचे तवे तापून भाजून निघाले. गावातले लोक शिलंगणाचं सोनं घेऊन वाड्यात आले, पण वाड्याचा मालक जागेवर नव्हता. शारदा संपादनी करीत होती. आपल्या कोठीत बसून अधू डोळ्यांनी मासाहेब सारं पाहत होत्या. नको होतं ते. कुणीतरी म्हणालं, आप्पासाहेब परत तिकडेच जायला लागले आहेत भ्रमात. नाही नाही, असं होऊन चालणार नाही. त्यांनी असं जाऊन कसं चालेल? तिनं अपमान केला तर? ती काही साधी बाई नाही. तिला कशाची चाड नाही, माणुसकी नाही. त्यापरीच दुर्गाबाई बरी. राज रोज सारं होतं, उघडा कारभार होता. त्याला प्रतिष्ठितपणाचा खोटा बुरखा नव्हता. दुर्गाबाई अजून इनामदाराचं नाव सांगत होती. मासाहेबांना मानित होती. खाल्ल्या अन्नाला जागत होती. पण इथं काय? सारीच खोटी प्रतिष्ठा, ढोंग. सुशिक्षित म्हणवून घेताना अडाण्याला लाज वाटेल असं वागणं आणि पुन्हा हात झटकून मोकळं होणं. सच्चाईनं वागणाऱ्या इनामदारांना ते सोसलं नव्हतं. त्या अपमानानं त्यांनी स्वतःला पिचून छिनून घेतलं होतं. शारदा झटक्यात मागल्या दारानं बाहेर पडली. आज सणाचा दिवस होता. वाड्यावर वर्दळ होती आणि वाड्याची मालकीण मागल्या दारानं अंधाराची सावट संगतीला घेऊन भराभरा चालत होती. डोईवरला पदर कपाळावरून पुढं झुकला होता, चेहरा दडवून, कुणी पाहू नाही, कुणी ओळखू नाही म्हणून. शारदा कोटी तीर्थावर आली. क्लबातली मंडळी घरी परतली होती. सणाचं एवढ्या उशिरापर्यंत कोण राहणार होतं? शारदा कुंपणाच्या कडेकडेनं चालली होती, उजेडापासून स्वतःला लपवीत. त्या अंधारातून ती उजेडाकडे पाहत होती. कुठं चाहूल लागते का त्याचा तपास घेत होती.
क्लबाची बंगली सरली. दत्ताची राऊळी मागं टाकली. त्या राऊळीला टेकून इनामदार बसलेले तिला दिसले. ती चोर पावलांनी मागं जाऊन उभी राहिली. इनामदार स्वतःशीच बोलत होते. म्हणत होते, आता मला असा वाऱ्यावर सोडणार तू? मी कुठं जाऊ? कोण घरात घेईन मला? मी मासाहेबांचा अपमान केलाय, शारदेला दुःख दिलंय तुझ्यासाठी, आणि तू? शारदेला पुढचं ऐकवेना. ती हळूच पुढं सरकली. तिनं आप्पासाहेबांचा हात धरला, त्यांना उठवलं. आप्पासाहेब तिच्याकडे नुसतेच पाहत होते. शारदेनं विचारलं, काय पाहता? मला ओळखलं नाही काय? तू तू मी शारदा. तू तू? हो मी. इकडे का आलीस? आपल्यासाठी. घरी चला, असं करू नका. आप्पासाहेबांनी हात झटकण्याचा प्रयत्न केला, पण शारदेची पकड घट्ट होती. आप्पासाहेबांचा तोल गेला. ते शारदेच्या अंगावर कलंडले. शारदेनं त्यांना आपल्या हृदयाशी घट्ट धरलं. इनामदारांच्या सुनेनं करू नये ते तिनं केलं. त्या उघड्या माळावर दत्ताच्या राऊळीपाशी तिनं आपल्या पतीला छातीशी घट्ट धरलं. त्याच्या कपाळाची, ओठांची, गालांची भराभरा चुंबनं घेतली. आवेगानं, आव्हानानं. कितीतरी दिवसात हा असा आवेग, हे असलं आव्हान इनामदारांना दिसलेलं नव्हतं. क्षणभर ते गोंधळले. शारदेचं हे रूप त्यांना नवीन होतं. वेळेचं महत्त्व त्याच क्षणी शारदेला उमगलं. इनामदाराच्या त्या सुनेनं आप्पासाहेबांना हाताला धरून चालवलं, गाडीपाशी आणलं. त्यांना गाडीत बसवून ती म्हणाली, चला गाडी घरला घ्या. आणि बोलता बोलता शारदेनं आप्पासाहेबांच्या केसातून हात फिरवला. आपल्या प्रीतीचा जेवढा म्हणून साक्षात्कार त्यांना दाखवता येईल तेवढा ती दाखवीत होती. त्यांना उत्तेजित, प्रमुदित करीत होती. आप्पासाहेबांच्या हाताला धरूनच तिनं घरात प्रवेश केला. पोरं पेंगुळली होती. सोवळेकरी खोळंबला होता. मासाहेब कोठीत आपल्या खाटेवर लवंडल्या होत्या. सारं सामसूम होतं. वाड्याला सणाचा लाभ उरलेला नव्हता. शारदेनं वाड्यात शिरताच भराभरा झुंबरं शिलगावली. वाडा उजळून निघाला. मासाहेबांनी पडल्या पडल्याच विचारलं, कोण आहे ते? जी मी आहे आत्यासाहेब. दिवे का गं उजळलेस? शिलांगणाचं सोनं घेऊन आले. मासाहेब उठून बसल्या. सुनेच्या आवाजातलं वेगळेपण त्यांना जाणवलं. त्यांनी भरल्या गळ्यानं हाक मारली, आप्पा, आप्पासाहेब.
त्या झगमगत्या उजेडात आप्पासाहेब इनामदारांचा चेहरा उजळून निघाला होता. डोळ्यात एक वेगळीच लकाकी दिसत होती. शारदेच्या हातावरची त्यांची मूठ आवळली गेली. शारदेच्या मनगटातून वेदनेची कळ निघाली, पण त्या वेदनेतही सुखाची ओळख मनाला पटत होती. दसरा साजरा होत असल्याची जाणीव होती. केलेलं शिलांगण वाया गेलं नव्हतं. खरोखरच सोन्याची मोहर हाती आली होती. वाड्यात नव्यानं सण साजरा होणार होता. मासाहेबांना सारं समजलं होतं. त्या बसल्या बसल्या म्हणाल्या, त्यांच्या पायावर पाणी घाल सुनबाई.